तर Report आम्ही दाखवले आज. Report आज दाखवायचे होते आम्हाला.
काय? हा, काय? हा, काय? हा, काय?
माझ्या नवऱ्याला माझ्या समोर नाही मारायचं, कळलं ना?
काय? हा, काय?
मी खाली जायच्या आधी प्रतीकच वरती आलाय आणि त्याला बघून मला खूप जास्त हसायला आले.
चला, खूप वाट बघून वरती आलं माझं काम उठून.
थंडी थंडी आहे, थंडी. हा ना गाईज, 2 तास झाले आणि आम्ही अशाच बसलोय. एवढे पेशंट आहेत की आता डॉक्टर पण लवकर बोलवत नाहीयेत. तिथं हॉस्पिटलमध्ये फरशी पुसत होते ते, 2 वेळा त्याला बाहेर हाकलून दिलं. गार्ड म्हणले, अभी आपको बोला था ना मैंने, गए नहीं अभी आप. हसायला येत आहे.
दाखवणार नाही तुम्हाला जाऊन दे आता. ही कांबळे कांबळे खाण्याचं भविष्य इथं. हे बंद पप्पाचे.
मम्मीची वाट बघत बघत पप्पा जेवले नाही. मम्मी 10 वाजता आली आहे गाईज आणि आमचं सगळ्यांचं जेवण चाललंय इथं बघा. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? Payal&PratikVlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. तर सकाळचे वाजले तर 6:30 आणि आम्ही चाललो आहे हॉस्पिटलमध्ये, कारण की उचकी लागायला लागली सकाळ सकाळी, कोण आठवण काढतंय. तर आम्ही चाललो आहे Report दाखवायला माझे हॉस्पिटलमध्ये आणि खूप जास्त थंडी आहे गाईज. मला तर माहीत नाही बाहेर गेल्यावर मी बोलू शकते का नाही, मग घरात आता व्लॉग स्टार्ट करते आहे आणि Report दाखवायचे तर आपल्याला, आपण खूप वेळ लागणार तरीसुद्धा, म्हणून चला आता जाऊया आपण हॉस्पिटलमध्ये. मी रेडी झाली आहे, प्रतीक गेलाय खाली माझ्यासाठी पेरू कापायला डब्यात भरायला. तो म्हटलं तू आवर तोपर्यंत मी पेरू कापून डब्यात भरतो. मी खाली जायच्या आधी प्रतीकच वरती आला आणि त्याला बघून मला खूप जास्त हसायला आलं.
चला, खूप वाट बघून वरती आलं माझं काम उठून.
थंडी थंडी आहे थंडी. हा ना, तो त्याचा डबा घेऊन वरती आलाय.
या बघा, काय बाई इथं मस्त बसली.
तिला थंडी वाजते रे, लय कचरा आहे आपल्या इथं.
चल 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 बाहेर
तर हे तर मी कुलूप लावतो.
ये बाहेर. तर आलोय आम्ही इथं ते चेकअप करण्यासाठी. इथं चाललोय आता. म्हणजे पायलटमध्ये बसली आहे, मी बाहेर बसलेलो आहे. फ्रूट वगैरे कापले सगळे तिला. आतमध्ये चेकअपला गेली आणि चेकअप आज मेन पॉईंट आज आपल्याला Report जे आपण स्कॅन केला होता ते स्कॅनचे Report द्यायचे होते, दाखवायचे होते आज. स्कॅनचे Report दाखवून गोळ्या वगैरे घेऊन आपण घरी जाणार आहे. इथं काय व्लॉग शूट करायला जमत नाही, त्यामुळे मी एकदम कोपऱ्यातून व्लॉग शूट करतोय. तर बघूया आता पायातमध्ये काय करते. जे काही इथल्या हॉस्पिटलमधले ते मिनी व्लॉगमध्ये जास्त करून शेअर करतात, तर मोठ्या व्लॉगमध्ये काही नाही, कारण इथं अलाउड नाही व्हिडिओ वगैरे काढायला. व्लॉगिंग कशी करणार ना आपण हॉस्पिटलमध्ये येऊन, हे हाय काय आणि ते काय, त्यामुळे आपण रिस्पेक्ट करतो यांच्या रूल्सची, बाकी काही नाही. तर आता डायरेक्ट आपण बाहेर नाश्ता गेलो तर दाखवू, आणि लवकर झालं तर घरी जाऊ. तर ते पायावर डिपेंड आहे काय करायचं काय नाही. मी पण असं बोलता बोलता इकडे तिकडे बघतोय, लोक माझ्याकडे बघतोय की काय असं होतं.
गाईज 2 तास झाले आणि आम्ही अशाच बसलोय. एवढे पेशंट आहेत की आता डॉक्टर पण लवकर बोलवत नाहीयेत. सगळ्यांची सोनोग्राफी चालली मला असं वाटतंय.
आणि आम्ही खाऊन आलोय म्हणून आम्हाला काय वाटत नाही, नाहीतर मग आम्हाला खूप जास्त भूक लागली असती.
परत जाऊन खाणार.
परत जाऊन खायचंय. खादडे झालोय आम्ही, खादडे. निमित्त पाहिजे आम्हाला खायला. आणि प्रतीकचा मला आतापर्यंत 2-3 वेळा फोन आला. मला म्हणतोय पेरू खाल्ला का, पेरू खाल्ला का? मी एवढं कापून आणलंय पेरू. मी त्याला म्हटलं बाबा मला लाज वाटते आता पेरू खायला, इथं सगळे बसलेत तर. बघू आता किती वेळ लागतोय. मला फक्त Report दाखवायचे, तरी पण वेळ तर लागणारच. काय करायचं?
बसायचं, वेट करायचं.
श्वेताने मला एक किस्सा सांगितला, तुम्हाला बाहेर गेल्यावर सांगते तो किस्सा, आता इथे नाही सांगू शकत.
काय?
लय हसायला येईल. त्या दिवशी ज्या पोटात पेन होत होतं
अयो.
तर ही इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलमध्ये आलती आणि तिथे एक बाईची लेडीजची डिलिव्हरी चालली होती आणि त्या बाईचा आवाज ऐकून हिचं पोट दुखायचं राहिलं आणि तिथून घरी निघून आली. एवढं म्हणजे तिने आता सांगितलं, मला भीती वाटायला लागली की हिचं पोट दुखणं त्या बाईच्या आवाजाने राहिलं तर डिलिव्हरीला माझ्या आवाजाने किती लोकांचं काय काय दुखायचं राहील बघा. मी पण घाबरली आता खूप जास्त की आमचं काय होईल. आणि अशाच प्रकारे प्रतीकची एंट्री झाली. आता तुम्हाला दाखवतो. तो वैतागलाय बाहेर बसून बसून एवढ्या वेळ. बघू ना इथं वेगळं काय अजून देतात ते का.
नंबर नंबर आहे का तुमचा?
आता नंबर आहे आमचा. अरे इथं सोनोग्राफी पण करतात ना, म्हणून वेळ लागला.
सोनोग्राफीचा असं.
<laughs> तू वैतागला ना, गप.
सकाळी आम्ही दवाखान्यातून आलो आणि दवाखान्यातून आल्यानंतर काहीच व्लॉग घेतला नाही, कारण की लय दगदग होती, झोप लागते, आंघोळ करायची असते, जेवण करायचं असतं, सगळ्या गोष्टी करून आराम करायचा असतो. कारण तिथं ताट करून ताट करून खूप अंग असं जडजड होतं. व्लॉग घेता पण येत नाही तिथं, तुम्हाला दरवेळेस आपण सांगतोच, तिथं व्लॉग शूट करता येत नाही. घरी आलो तुम्हाला पाहिजे सांगायलाच दवाखान्यात डॉक्टरने काय सांगितले आज रुटीन चेकअपमध्ये काय काय होते ते पाहिजे शेअर करत. मी त्याला काही तिथं आतमध्ये जात नाही, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी पाहायला शेअर करत.
आणि आतमध्ये आला होता प्रतीक, मी सांगते, तिथं हॉस्पिटलमध्ये फरशी पुसत होते ते, 2 वेळा त्याला बाहेर हाकलून दिलं. गार्ड बोलले अभी आपको बोला था ना मैंने, गए नहीं अभी आप. तो माझ्यापाशी थांबला होता आणि तो गार्ड त्याला 2 वेळा येऊन हाकलत होता बिचाराला. तो बाहेर जाऊन थांबला होता, परत परत माझ्यासाठी वरती आला मग. आणि वरती पण मी आतमध्येच होते, म्हणजे डॉक्टरची तिथं, आणि तिथं परत जेंट्सला अलाउड नाहीये. मग तो एवढा वेळ बाहेरच बिचारा माझी वाट बघत बसला होता. अधूनमधून आलेला चालतं असं, पण कंटिन्यू बसलेलं नाही झालं, म्हणून चकरा मारत होता बिचारा. तो पण लय वैतागला, मी पण लय वैतागले आतमध्ये बसून बसून. तरी आमचा आज लवकर झाला है ना रे.
येस, डॉक्टर काय बोलले काय सांगते नंतर.
त्यानंतर सांगते तुम्हाला सगळं.
हां, माझं तर आमचं चहा पाणी चाललं आहे.
चहा पिऊन
आम्ही आज आणलं चहा बरं स्पेशल वडापाव. बघू शकता तुम्ही, मम्मी खाती वडापाव आणि चहा आजचा नाश्ता. आम्ही खाऊन आलो वडापाव तिथे जागेवरती आणि त्यांना पार्सल घेऊन आलो. पायल झोपेतनं उठली, झोपेतनं उठल्या उठल्या भूक लागली मला, खायला खायला जायचं, जरा खायला जायचं, भूक लागली. ते म्हणलं फळं खाय का, फळांची नाही, मला काय जरा एकदम तिकडं चमचमीत खाऊच वाटतंय.
जेवणाची भूक लागली.
हां बस चल म्हणलं बाई, आता डोहाळे मॅडमची पूर्वावाईच लागतात आम्हाला, काय करायचं.
पहिलं मला काय खायचं असलं तर मी पहिले घरी बनवायचे, पण आता मला ते बनवायला लय जीवावर येतं.
तिला मला वाटतं झोपेत बहुतेक तिला स्वप्न पडलं असेल वडापाव खायला असणार हा, म्हणून झोपेत उठल्या उठल्या चल चल भूक लागली भूक लागली मला. म्हणलं फळं खा, नाही नाही मला काय ते बाहेरचं खायचंय. मग गेलं बाबा घेऊन गेलं. मग आम्ही दोघांनी तिथं वडापाव खाल्ला, ह्या तिघांसाठी पार्सल घेऊन आलो.
आता ह्यांचा नाश्ता चालू.
आणि चहा चहामध्ये आपलं नेहमीप्रमाणे खाणं चाललेलं आहे बिस्किटचं.
बिस्किट. गाईज, ह्याला कमेंट करून सांगा प्लीज, मी वैतागली आहे.
तर काहीच कमेंट करून काही सांगू नका, काय गरज नाही, एवढे मी नाही बोलू शकत कमेंट करून, तर काय करायची गरज नाही, तुमचे पोटात दुखू नका कमेंट करून.
कमेंट करून सांगा प्लीज, हा काला खाऊ नको म्हणून. हो गप्प बस, कारण की
पण आतापर्यंत तुम्ही व्लॉग बघितला असेल तर सबस्क्राईब करा, काय सबस्क्रायबर्स वाढले पाहिजे, सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर पहिले चहा पिऊन घेतो मी, मला चहा गार होईल गप्पा मारता मारता.
कारण सगळे खायला लागलेत.
हो सगळ्यांचं खाऊन झालंय, हे सगळ्यांच्या तोंडाकडे बघतो इकडं.
मी झाली आहे खालीच आता फ्रेश. मगाशी बघितलं असेल, आता मस्त तोंड बिंड धुवून पावडर बिवडर लावून एकदम चकाचक झाली आहे. कारण आता मला जायचं आहे किचनमध्ये स्वयंपाक बनवायचा. आज लय उशीर झाला स्वयंपाकाला लागायला, 7 वाजलेत है ना रे.
हो नाही दुसरी केलं आतापर्यंत स्वयंपाक झाला तुझा.
आज लय मेंगळ्यासारखा दिवस चाललाय माझा.
हा हॉस्पिटल
ते बसून बसून तिथे कंबर दुखते आणि मग उठूशीच नाही वाटत, असं नुसतं बसून राहावं असं वाटतं. म्हणून 7 वाजेपर्यंत मी आज टाइमपास करत बसले होते. तर शेवटी प्रतीक ओरडला, उठ जरा, आवर जरा. म्हणून आता पावडर बिवडर लावून तयार झाली आहे. आज बनवते मी जेवणामध्ये काळा घेवडा, काळ्या घेवड्याची आमटी आणि भाकरी, भात, अजून एखादी चटणी बनवते सिंपल असं. मला असं वाटतंय की सुकटची चटणी बनवली पाहिजे ना. काकू इथं बघा कपडे घेऊन आले आता खालच्या रूममधली, आता घड्या घालत बसली. चला इथं पप्पांनी तूप बनवलं आज आणि मम्मीने सगळी तुपाची भांडी घासून टाकली, कारण की ती लई चिकट चिकट भांडी असतात. आता मी बनवते स्वयंपाक, काळा घेवडा बनवते. आता मला आहे ना, आता आम्हाला भात जास्त घालावा लागतो, त्याच्यामुळे आता मला 2-2 वेळा कुकर लावायला लागतात, कारण की हा बारक्या जो कुकरचा डबा आहे त्याच्यामध्ये भाजीचं पण हे नाही होत, भाजी पण नाही बसत, म्हणजे शिजायला नाही टाकू शकत, कारण की त्यात पुरत नाही. मग आता माणसं जास्त आहे म्हणून भाजी पण जास्त लावावी लागते, भात पण. मग त्यामुळे 2 कुकर मला वेगवेगळे लावायला लागतात, कारण की आमच्याकडे एक छोटा आणि एक मोठा कुकरचा डबा आहे. एक असा छोटा पतला आणि असं एक जाड आहे. मग भाजी पण ह्याच्यातच लावायला लागते आणि भात पण ह्याच्यातच. मग पहिली भाजी लावून भाजीला फोडणी दिल्यानंतर मला भात लावायला लागतो, म्हणजे 2-2 वेळा लावायला लागतो. तर आता पहिलं भाजीचा कुकर लावते आणि मग त्याच्यानंतर भाताचा परत वेगळा.
का?
का नको दाखवू?
बापरे, इथं बघा गाईस, आमच्या दादूचा रिझल्ट आहे, तुम्हाला दाखवते आता.
दाखवणार मी.
किती हुशार आहे आमचा दादू.
नको.
का पोराचं ढगुळं पण बघवत नाही तुम्हाला?
तर गाईज हे बघा आता असते, जाऊन दे आता, नको म्हणते तर कशाला उगाच, आपली फॅमिली सगळे बघते, जाऊन दे.
तू दाखव रे बिंदास, मी दाखवन पण तुम्हाला. आणि इकडं नाही दाखव ना किती ढगुळ आहे दादू.
तर गाईज
तर ह्यांना गाईस पोराचं ढगुळं पण दाखवायचं नाहीये, पण ह्यांना पोराला अभ्यास पण नाही कर म्हणायचंय, नुसतं पोराला हिंडवायचंय, नुसतं मोबाईल बघायला लावायचंय तेवढंच फक्त.
आणि पोराला सांगायचं हा इकडं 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 इकडं, यस यस यस.
पोरगा 12ला उठू, 1ला पोरगा पळून गेलं लगेच.
पोरग पळून गेलं बाहेर लगेच.
आणि काकूला तर लय लाड आहे, लय लाड म्हणजे लयच लाड. पोराचं काय दुखत असलं तर सगळ्या गोळ्या काकूच्या बॅगमध्ये असतात लगेच.
इकडे घ्या असं
चालता फिरता दवाखाना आमची काकू.
दाखवलं असं तुम्हाला, पण आता मला वाटते नको म्हणते, नको काय म्हणते ते तुम्हाला तर कळ असं चांगला असला म्हणजे दाखव दाखव बघ पोरं किती हुशार दाखव का नाही.
हा हा,
राहू दे, नको लगेच
हा काय, हा काय, हा काय, हा काय, काय, हा काय.
माझ्या नवऱ्याला माझ्या समोर नाही मारायचं, कळलं ना? आणि जेव्हा दादू तिकडे होता मार्केट यार्डला, तेव्हा ते शाळा तिकडून लांब पडत होती ना, तर तिथं पप्पा जेवले नव्हते 3-4 दिवस. माझ्या पोराला इकडे आणायचंय म्हणून. माझ्या पोराचा अभ्यास, शाळा सगळं बुडतंय, 10वीची परीक्षा आता जवळ आली आहे आणि इथं एवढं ढगोळं पण हे रिझल्ट बघून हसायला येत आहे.
दहावीची परीक्षा आहे, दहावीची परीक्षा बघा इथं दाखवणार नाही तुम्हाला रिझल्ट, जाऊन दे आता. ही कांबळे कांबळे खाण्याचं भविष्य इथं हे बंद पप्पाचे उघडं केलं की सगळं नांगरं होईल, त्यामुळे नाही करायचं.
नाही खोलायचं म्हणून तर मग
ये बापू, ये दादू, ये ये ग माझं बाबा, ये
बापू बाहेरच थांबलेला अजून नाही दाखवणार मला, नाही दाखवत.
तर काही अर्थात तुम्हाला कळलं असेल की दादू किती अभ्यास करतो.
या येस, फुल अभ्यास.
ग माझं लेकरू ग, शान आहे ते काय.
मी तर गॅरंटीच दिली, त्याचा मॅथमॅटिक विषय उडणार आहे, गॅरंटी दिली मी, गॅरंटी. आता मी फक्त मॅथ्स मध्ये किती मार्क पडले त्याला बघतो मी फक्त. अरे
इथेच ठेवायचे ना.
मॅथ्स मध्ये एवढे मार्क,
हसू नको, हसू नको, हसू नको प्लीज.
इकडे कपडे
हे मला रिझल्ट सांगतो कसं नेमका. हे मार्क मॅथ्स म्हणजे टोटल पैकी ना.
तो तिथं कोंबून जागाच नाही.
हा मला ठेवतो ब्लॉग, मी थोडं बोलून दे मला, मग परत घेऊ आपण.
थांबा जरा, त्याला पहिलं समजून द्या नीट रिझल्ट.
ते
तर गाईज मी आज बनवली काळ्या घेवड्याची आमटी, मस्त अशी. हे बघा, प्रतीकला खूप आवडते ही आमटी. आणि भाकरी पण झाल्यात माझ्या करून, भाकरी झाल्या तर भात लावते. मग स्वयंपाक झाला, मम्मी मावशीकडे गेली आहे, संगीता मावशी पण येणार होती, मग तिघी मावशी मिळून गप्पा मारत बसल्या असतील आता. आणि इथं बघा आमच्या घरात सगळे कसे बसलेत, एका कोपऱ्याला इकडे एक कोपरा, तिकडे एक कोपरा. दादूचं वॉकिंग चाललंय, काकू आमची झोपली आहे
का बोल नको दाखवू दाखवतो ना उगाच,
का?
ते मला पण मला ब्लॉग मध्ये नका घेऊ.
हा गाईज,
दादाचं रिझल्ट आम्ही दाखवणार नाहीये. काय झाले दादा खूप रडला, हातापाय पडला, म्हणलं नका दाखवू रिझल्ट माझा.
नका दाखवू प्लीज. काय नाही आले करतो नुसता रिझल्टचं बोलला की ते थोडं शब्द पण नाही. पण जाऊन दे आता. मम्मी गेली मावशी तिथं 31चं प्लॅनिंग करायला. 31ला काय करायचं नेमकं प्लॅनिंग? थंडी खूप सुटलेली आहे, प्लॅनिंग करायची की नाही? त्यांच्या इथं मीटिंग बसणार, मीटिंगवर ठरणार मग 31ला काय होणार ते, मग ते आपण करणार. मासे करायचं, मटण करायचं की चिकन करायचं, की करायचं की नाही थंडीमुळं. तर पायलचा स्वयंपाक चालू आहे. आणि मला आता झाली सर्दी. सकाळी मी आता मार्केटला सकाळचं उठतो ना, मला वाटतं की थंड हवेने मला सर्दी झालेली आहे, त्यामुळंच थंड हवेमुळं. आज तर खूप थंडी होती.
सासूबाईची वाट बघतीये कधी येणार आहे मावशीच्या इथून गप्पा मारून. अर्धा तास आधी फोन केला होता की या लवकर जेवायचंय म्हणून. 9:30 वाजले तर अजून आलेले नाही. आणि इकडं सगळे पेंगळून गेलेत, भुकेने पेंगळून गेलेत. काकूची एक झोप झाली, मम्मी आजपर्यंत एक झोप जाऊन तोंड सुजून निघले. सुजित कुमार झालेत तुम्ही आता. पहिले कल्पना चावला होते, आता सुजित कुमार झाली काकू. मम्मीची वाट बघत बघत पप्पा जेवले नाही. मम्मी 10 वाजता आली आहे गाईज आणि आमचं सगळ्यांचं जेवण चाललंय इथं बघा.
हा, मग सांगू नको.
पण म्हणतच नाही ना मी आणा म्हणून. मग म्हणून का म्हणताय मी आणतच नाही, मी आणतच नाही. मला माहितीये, मला माहितीये तुम्ही आता आणणार नाही, काढणार नाही
कशाला 3 वेळा मग मला ते हा मग.
पप्पाला तकलीफ झालीये,
ते पण माहितीये. हा बस.
तकलीफ झाली मम्मी. तुम्ही एवढ्या वेळ गेले एकटे पप्पाला सोडून.
हा चल वाट जेवायला. तरुण पणत झाला कोळसण म्हातारपणात आलं बाळसं म्हणल्यावानी.
नाही मग पप्पाला नाही फोर्स करणार जेव म्हणून.
गप जेवाय वाढ मला आवर. आणि थोडं दळण घेऊन ये. चार पावलं करशे तर पावलं जराशी. हा
तुम्ही पण ना, तुम्ही किती पावलं करून आलेत?
ज्याचं काम त्याने करावं.
हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग हे काम तुझं नाहीये का?
चला मम्मीला जेवण वाढते.
चल दळण घेऊन ये. पीठ नाही सकाळच्याला.
पप्पा तर जेवले ते गाईज, आम्ही मश्करी करत होतो पण
उदबत्ती लावा.
माझं तर आल्या पलीकडे जाईल दळण आणायला.
मम्मीला कळलं ते. तर गाईज आमचं जेवण वगैरे झाली, खाली लई मस्ती चालू होती, <laughs> हसून हसून आले मी खाली खालून वरती. तर तुम्हाला सांगायचं होतं मला, आज आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलतो ना, म्हणजे आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि आता आमचे रील्स व्हायरल होत होते ना, मग म्हणजे व्हायरल तर पहिल्यापासूनच होते ते, पण आता जास्त मी प्रेग्नेन्सीच्या रील्स टाकत असते ना. तर माझ्या ह्या प्रेग्नेन्सीचे रील्स सगळे बघून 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 नाही का मला तिथं खूप जास्त माझ्या ओळखीचे लोक आज भेटले होते. मी ग्रीन लाईटकडेच बघते. तर माझ्या ओळखीचे मला सगळ्यांनी आज एवढं ओळखलं ना, म्हणजे मी आतमध्ये पण गेले होते तिथं पण भरपूर लेडीजने ओळखलं, बाहेर पण जेव्हा आम्ही थांबलो होतो लाईनला तिथे पण मला भरपूर लोकांनी ओळखलं. तर मला एवढं भारी वाटत होतं ना, खरंच भारी वाटतं असं सगळ्यांनी असं ओळख दिली की तुम्ही व्हिडिओ करता, छान असं तुमचे व्हिडिओ. मग आणि काल पण तुम्हाला सांगितलं आम्ही लास्ट ब्लॉगमध्ये की आम्हाला आमच्या इथे पण भरपूर लोक आता ओळखायला लागली आहेत. पहिले तर ओळखत होते पण आता कसं अजून ओळखत होते, कारण की मी हे प्रेग्नेन्सीचे माझे कंटिन्यू ते रील चाललेले आहेत इन्स्टाला आणि मी शॉर्टला पण टाकत असते आणि आपले ब्लॉग पण येतात, त्याच्यामुळं आता भरपूर ठिकाणी आपले ब्लॉग व्हिडिओ सगळे जात आहे.
तर तुम्ही सगळे आम्हाला ओळखता, हे मला खरंच खूप जास्त छान वाटलं. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर रिपोर्टबद्दल, तर Report आम्ही दाखवले आज. Report आज दाखवायचे होते आम्हाला. तर रिपोर्टमध्ये सगळं नॉर्मल आहे, एकदम चांगलं आहे सगळं, काही असं टेन्शन नाही आहे. सो तुम्हीसुद्धा हॅप्पी राहा सगळे माझ्यासारखं. मी तर खूप हॅप्पी माझ्या प्रेग्नन्सीमध्ये. तर गाईज, असा होता आजचा माझा दिवस, आमचा दिवस. तुम्ही बघितला असेल तर ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. आता मी ताक पिऊन झोपणार आहे आज. मी रात्री तर ताक पिणार आहे. तुम्हाला सांगितलं की थंडीचं पण मी ताक पिते, पण मला ताकाने असं सर्दी वगैरे अजून तर झालेलं नाही आहे. त्या दिवशी पण मी पिले, पण मला झालं नाही काय, त्याच्यामुळे मी आज परत पिते. आणि आज माझं दूध प्यायचं मन नव्हतं, त्याच्यामुळं म्हणलं आज थोडंसं चेंज म्हणून ताक पिते मी. सो ते ताक वगैरे पिऊन मी झोपणार मस्त. तर बाय बाय गायज, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.